जुन्नर तालुक्यातील काही दिवसांपासून वादग्रस्त ठरत असलेले नारायणगाव दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतराचा वाद सुरू असतानाच पुणे नाशिक महामार्गावरील शेवंताई पेट्रोल पंपासमोर असलेल्या सुयोग साम्राज्य या व्यावसायिक मार्केटमध्ये नारायणगाव दुय्यम कार्यालयाचे उद्घाटन झाले. दुय्यम कार्यालयाच्या जुन्या जागेत स्थलांतराचा वाद चालू असतानाच नव्या जागेत उद्घाटन झाल्याने पोलिसांसह गर्दी इकडे, उद्घाटन तिकडे असा प्रकार आज पाहायला मिळाला. कार्यालय स्थलांतराची चर्चा, वादविवाद सुरू असताना या कार्यालय स्थलांतर करण्यात येणार असल्याची चर्चा सुरू असतानाच या कार्यालयात सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व इतर सुमारे 15 पोलिसांचा फौजफाटा आल्याने तेथे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. वारुवाडी गावचे सरपंच विनायक भुजबळ, उपसरपंच प्रकाश भालेकर, सामाजिक कार्यकर्ते वरुण भुजबळ, विक्रांत भुजबळ, शशिकांत पारधी, नितीन भालेराव व इतर काही जणांनी हे कार्यालय खाजगी जागेमध्ये जाऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. याचवेळी तेथे सामाजिक कार्यकर्त्या योगिनीताई खैरे यांनी माझ्या मुलाच्या स्मरणार्थ मी 3000 स्क्वेअर फूट जागा दुय्यम निबंधक कार्यालयासाठी मोफत देत आहे, तर बिघडलं कुठं, अशी भूमिका घेतली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तानाजी तांबे यांच्यासह माजी उपसरपंच जंगल कोल्हे, शेतकरी संघटनेचे प्रमोद खांडगे, योगेश तोडकर, अरविंद भुजबळ, सचिन अडसरे, चैतन्य खांडगे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान हे कार्यालय नारायणगाव हद्दीत शेवंताई पेट्रोल पंपासमोर सुयोग साम्राज्य इमारतीत हलवले असून तेथे दुय्यम निबंधक अर्चना पाकळे यांनी कार्यालयाचे उद्घाटन उरकले. नेमकं काय प्रकार घडला आहे याविषयी प्रत्यक्ष आढावा घेतला आहे झंझावात न्यूजने, ते पाहूया.
म्हणजे तुम्ही आमदार शरददादा सोनवणेबद्दल बोलताय का?
अहो, पत्रात सरळ सरळ त्यांच्या नामोनिशाणासहित उल्लेख आलेला आहे का त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे की हे जे कार्यालय आहे ते कार्यालय खाजगी जागेत स्थलांतरित व्हावा म्हणून त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. सरळ सरळ तुम्ही ते पत्र जर बघितलं तर ऑलरेडी सगळ्यांना त्यांचं नामोल्लेख स्पष्ट दिसतोय त्याच्यात.
म्हणजे हे जे कार्यालय स्थलांतर करायचं आहे हे लोकांच्या सोयीसाठी नाही तर स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी करायचं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
एवढं तर निश्चित उघड होत आहे पत्रावर एवढं निश्चित उघड होत आहे.
तुम्हाला जर कार्यालय साहेब स्थलांतरित करायचंय ना, तुम्ही ग्रामपंचायत मध्ये करा ना. आम्ही आज शासकीय जागेत करा.
आमचा मूळ मुद्दा तोच आहे ना.
तुम्ही या संदर्भात आमदार शरद सोनवणेबद्दल चर्चा केली होती का किंवा काही विचार विनिमय झाला
आम्ही फोन लावला होता पण त्यांनी काय केला नाही.
चार वेळा फोन करून सुद्धा फोन उचलला नाही त्यांनी.
आमचं काय म्हणणं आहे, खाजगी जागेत न जाता तुम्ही शासकीय जागेत तुम्ही स्थलांतरित करा. त्या ठिकाणी सगळ्या सुखसोयी तुम्हाला उपलब्ध आहेत किंवा त्यांच्यापेक्षा जास्त जागा आमच्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही हा घाटका घालताय, चुकीचं आहे. आम्ही कार्यालय स्थलांतरित होऊ देणार नाही. कार्यालय आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
कार्यालय आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं. आणि राहिला सुखसुविधांचा अभाव म्हणतात हे, अहो हे जुन्नर तालुक्याचे प्रतिनिधी, मग हे त्यांचं काम आहे ना, त्यांनी मंजूर करून आणावं, त्यांनी फंड टाकावे. तिकडं ऑफिस पळवण्यापेक्षा इथं सुखसुविधा पैदा करा ना. तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत का नाही? मग तुमचं काम काय आहे? लोकांनी तुम्हाला निवडून काय दिलंय? तुम्ही खुश
नोंदणी करायला आले?
सगळंच करायचंय, पण सगळ्यांना काय प्रॉब्लेम आहे मला तेच काही कळत नाही. आणि का प्रॉब्लेम आहे? एखादी व्यक्ती जर चांगलं काम करत असेल, ह्याच्यात माझा काही फायदा नाही आहे. जे कोण विरोध करतायत ना त्यांनी फुटभर जागा देऊन दाखवावी. आज मी 3000 स्क्वेअर फूट देते मुलाच्या नावाने. ह्याच्यात वाईट काय आहे आणि गैर काय आहे हे सगळ्यांनी सांगावं पहिलं मला. ह्याच्यात वाईट काय कृत्य आहे? का उगाच विरोध आहे, कोणाचं नाव घेऊन विरोध करायचा?
वैयक्तिक मॅडम, कोणाचा वैयक्तिक विरोध नाही, हा गावचा विरोध आहे.
असं नाही आहे, गावचा विरोध तरी काय आहे? गावचा विरोध काय केलंय? चांगली सुविधाच करते ना मी, काय वाईट काय करते मी?
तर गावाकडे जागा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. गावाकडे जागा आहे ना, ग्रामपंचायत त्यांनी जागा दिली
कुठे जागा दाखवून द्यावी गावाकडे जागा. ती काय जागा आहे का? तिथे पार्किंगला जागा आहे का? सांगा बरं.
ना. आपण असं वैयक्तिक म्हणू शकत नाही ना कुणाच्या जागेला.
आज एवढं मोठं, इतके दिवस ही लोक झोपली होती का? मी ज्या दिवशी कुदळ मारलं त्या दिवशी डिक्लेअर केलं होतं, त्या दिवशी हे लोक का नाही आले आणि आत्ताच का आले?
मॅडम, ही सुद्धा जागा आहे ना, त्या मालकांनी तळ हयात यांना दिली दुय्यम निबंधक कार्यालयाला. तर गावकऱ्यांचं असं म्हणणे आहे की इथं इमारत बांधकाम होईपर्यंत त्यांनी तात्पुरतं तिकडे शिफ्ट करावं, इथं नवीन काय याच्यात यावं.
पण इतके वर्ष ते लोक नाही नाही, मला काय म्हणायचं, मी ज्या दिवशी झालं माझं त्या दिवशी मी ती सगळीकडे बोर्ड लावले होते, इथे रजिस्टर ऑफिस येणार आहे म्हणून. त्यावेळेस हे लोक झोपली होती का?
मग त्यावेळेपासूनच धुसफूस चालू आहे.
ग्रामपंचायत झोपली होती का? नाही नाही, हे सगळं खोटं आहे. हे आत्ताच कारण पुढे आणतायत आणि आम्हाला नको नकोसं केलंय.
तुम्हाला काय वाटतं, काय कारण इथं?
मी माझं आत्मदहन करीन आता जर कुणी विरोध केला तर. मी माझ्या मुलासाठी काही करायला तयार आहे. मी जर चांगलं काम करत असेल आणि हे लोक जर विरोध करत असतील तर मी इथे आत्मदहन करीन आता. का तर माझा एकुलता एक मुलगा गेला आणि त्याच्यासाठी मी हे करतेय.
नाही, पण हे सरकारी कार्यालय आहे.
सरकारी कार्यालय, मग सरकार नियमानुसारच सगळं केलंय. आम्ही नियमाला धरून केलंय, नियमाला सोडून काही केलं नाही.
पण पत्रव्यवहार पाहता त्याच्यामध्ये एकदा ते सांगतायत, एकदा ते सांगतायत.
काही नाही, काही नाही, हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे.
मॅडम, जे पेपर आहेत, पत्र आहेत, ते सगळ्या पत्रकारांनी पाहिलेले आहे. त्याच्यात एका वेळेला ते म्हणतायत की बाबा स्थलांतर करा, एका वेळेला म्हणतात असतील किंवा महसूल मंत्री आहेत, यांच्या सगळ्यांची पत्र आहेत त्यांच्याकडे.
अहो हे ह्यांनी आत्ता केलेलं आहे, इथून मागे का नाही केलं? माझं काम सुरू होऊन 3 वर्ष झाली, तेव्हा झोपले होते का हे सगळे? त्याच्या नावासाठी मी आज जर सगळं व्यवस्थित करत असेल तर कोणाला काय प्रॉब्लेम आहे मला सांगावं आज सगळ्यांनी. एक आई विचारते सगळ्यांना, काय प्रॉब्लेम आहे आणि काय वाईट सुविधा आहेत तिथे? हा, ह्याच्या मागे माझा निस्वार्थी हेतू आहे, हा दिसत नाही का गावकऱ्यांना? का उगाच विरोध करायचा म्हणून? सचिन शेलक माझा बिल्डर आहे, तो आज काम करेल, 4 दिवसांनी जाईल. जागा माझी आहे, मालक मी आहे, मी दिलंय.
वरून विनायक, तुम्ही झोपले होते का रे?
आम्हाला काय तुम्ही प्रश्न विचारताय? आम्ही झोपलो होतो का जागे होतो? तुम्ही कशाला आम्हाला विचारता?
मग कोण माझी जागा आहे म्हणून विचारते, तू विरोध करतो म्हणून.
आम्ही काय काय विरोध करतोय? आम्ही आमच्या येतोय ते तुमच्या जागेत आहे म्हणून विरोध नाही.
काय विरोध करतोय? हा, म्हणूनच. अरे, तुझ्या जागेत नाही, माझ्या जागेत आहे म्हणूनच तू विरोध करतोय.
अहो, माझा तुमचा काही वैयक्तिक वाद नाही.
नाही, वैयक्तिक नाही, तू हे चालू केलंय सगळं, तू आणि वरुणनी.
तुमच्या बरोबर भांडण्यात आम्हाला काय करायचं तुमच्याशी भांडून? आम्ही आमच्या गावासाठी भांडतोय.
गावासाठी? तेव्हा इथून मागे झोपला होतास का तू?